हाय सगळ्या युट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी. आणि सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. काम करते, पाणी भरलं आणि तुला देऊ आहे. अगं माझी सुंदर ताई काय खाती होती ग बया, केळाची एक वर्ष खाती होय. देते ग माझ्या ताईरा, सुंदर ताईरा खाती होती. खाव खाव. अयो अयो. रेसिपीचा काही व्हिडिओ नाही आणि मी खरं तर पाच सहा दिवस झाले व्हिडिओच टाकला नाही. तुम्हाला सांगते खरं म्हणजे काय मला व्हिडिओ टाकायचं मन होईना झालंय, काय करावं ते काय समजेना या. ह्याच्या अगोदर मी आता मी बऱ्याच वेळा तशीच म्हणली या, पण अजून पुन्हा वाटतं या बघूया टाकून कसं काय होतं या, काय करायचं. खिचडी बनवून झाली, त्यांना डबा दिला, म्हणजे त्यांचा उपास आहे ना. बाकीचं माझं सगळं काम झालंय, आता किचन नुसतं साफ करायचा आणि घर झाडून काढायची. हाय बी मी गोळा करून ठेवली आता पाण्याची. देवाला देवा अगरबत्ती बी माझी झाली. मग अशी हे केलं मी साफसफाई केलेली, पण पुन्हा अजून हे किचनवर हे काय खिचडी ही बनवलेलं थोडासा राडा होतोय.
ती तर काढ की पुसाय.
काय ते पुसलं त्यानं पुसू होय, ह्यानं म्हणतोय ह्यानं एवढं पिले निघत नाही बाळा. ह्यानं नुसतं असं खरकाट हे टाकलेलं, ह्यानं खरकाट हे म्हणजे खरकाटच म्हणते असं पीठ वगैरे काय भात हे सांडला तर म्हणजे असं झाडा येतं हे असं हे असं त्याच्यासाठी घेतलेलं आहे र हे. आणि पुन्हा अजून झालं काम ह्या हाय असं अजून करून ठेवा, असं करून ठेवा. एवढंच आहे बघा. सत्तर रुपयाला हे चिकटपट्ट्याने कसं गुंडाळायचं असं अडकावून ठेवा. किचन पुसायला घेतला. दुसरा बी मी एक झाडू घेतला या. इथं सकाळ सकाळी बाबा आलेला ना आजच, मग घेतला मी, म्हणलं एक घ्यावा. काय म्हणते र लेकरू चाराय आले दादा म्हणून
हातावर टाकायला लागली या.
धर म्हणते र तुला केल्या तसे नाही र करायचं माझ्या सुंदर ताईला असे कशा करे होती ग बायांनो,
आ- असं केलं का? का असं केलं की लागतंय वे? असं केल्यावर लागतंय वे कुठं आता? असं केलं.
पण नाही तसे करायचं. माझी ताई किती शहाणी आहे र दादा, सारखा दादा हाणतो या, दादाच्या हाताला काय दम नाही माझ्या पिल्याला.
ही गमेली निरम्याच्या ह्याच्यावर भेटली ती छान अशी शंभर रुपयाला तीन किलो निरमा त्याच्यावर मी घेतलाय.
शंभर रुपयाला.
आणि हे एकच आणलाय मला पाठ बसायसाठी भांडी हे घासायला. तर आता हे दोन घमेली मी ठेवून टाकणार आहे, इथं नाही ठेवणार. आणि सोड हे तुझं हे पाया खालचं सोड. आता इथं टप हे ठेवून टाकायचं, इथं बसतंय हे सगळं. खाती होती वय तू खा की गाय, मी खाऊ वय.
मोठ्या झाडून येईल का झाड आहे आता? मी झाडणार ही घर येत
अरे खाय एवढं एवढं
मला मिसळ लय खाऊ वाटायला लागली आता.
काय खावं लागली
मिसळ.
मिसळ
हम्म.
हो पाणी दे वय.
मिसळची आठवण आली.
माझ्या सुंदर ताईला पाणी द्यायचं आहे ग बाई. धरा थांब थोडं पिऊ देत आहे.
मम्मी
ते आमच्या सुंदर ताईचं मी ठेवू वय. बर हो हे बी दोन घालायला आहेत, हे काय हे दोन हे दोन चार आहेत. मग हे दोन ठेवून टाकणार आहे मी आता.
एक घे की त्यातला.
काय करायचं माझं बघ. हा मला झाडून काढू दे ताई. हो काय देऊ एक मिनिट. छान असा मस्तपैकी घट उगवलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त दिवा अगरबत्ती छान असं देवपूजा ही छान अशी झालेली आहे. लय भारी ह्या वेळेसचा लयच भारी म्हणजे लयच अजून किती तीन चार चार चौथा दिवस आहे काय की, म्हणजे चार दिवस झाला आज. चार दिवसातच असा बोट भर आलेला आहे, छान असा आलेला आहे मस्तपैकी. हाय तिथंच ठेवलाय पण राहू दे, ते देऊ नको, ते नाही ऐकत. हे असं छानपैकी आम्ही हे घेतलेलं आहे. डी जे आहे, हे डी जे मस्त आहे, लय धन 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 वाजतंय आणि भरपूर असा मोठा आहे, तुम्ही बघू शकता. असा राडा पडलाय, मला झाडायचा आहे आता एवढं हे झालंय सगळं माझं आता किचनमधलं सगळं. ते गमेले ठेवायचं आहे ते बेडमध्ये म्हणून तशीच हे केले ते. तर चला माळफीळ देवाला करायची आहे अजून. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.